अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार अधिनियम 1969 मधल्या अधिक सुधारणा करणाऱ्या विधेयकावर बोलण्याकरता मी उभा आहे. खरं तर आधीच्या वक्त्यांनी फार विस्तृतपणे या कायद्याच्या संदर्भात भाष्य केलेलं आहे की माथाडी कामगारांच्या नावावर आणि त्या ठिकाणच्या त्यांच्या नोंदणीच्या जोरावर खरं तर त्या ठिकाणी लोकांना त्रास देण्याचं एक मोठं षडयंत्र काम त्या ठिकाणी चालू असतं. आणि त्यामुळे या विधेयकाचं मी मनापासून मुळात नियम 14 मध्ये जे सुधारणा सरकार करू इच्छित आहे त्याचं स्वागत करण्याकरता उभा आहे. अनुभव काय येतो की कुठेही काम चालू झालं, कुठेही माल अनलोड करायचा असेल, लोड करायचा असेल तर त्या ठिकाणी काम करणारे सर्वसामान्य तरुण तरुणी वेगळेच, पण ज्यांचं कधी काळी या माथाडी कामगार कायद्याच्या अंतर्गत ज्यांची नोंदणी झाली आहे त्यांना काही ना काही त्या ठिकाणी पेमेंट करण्याचा हा कायदा आहे. आणि प्रत्यक्ष काम करणारे आणि त्या ठिकाणी आपल्या अकाउंटवर पेमेंट घेणारे यांच्यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर असतं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी कामगार मंत्र्यांना या विधेयकाच्या निमित्ताने मनापासून त्यांना विनंती आहे की या संदर्भात आपण लक्ष घालावं. ज्यांनी ज्यांनी माथाडी कामगारांच्या नावावर आपल्या युनियनचं रजिस्ट्रेशन करून घेतलंय ते अर्थशास्त्राच्या भाषेत बोलायचं तर नवं भांडवलदार झालेले आहेत. ते कामगारांच्या हिताची भूमिका बजावत नाहीत, त्यांच्या टोळ्या असतात, त्या टोळ्या काम करत नाहीत आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्याला मात्र अत्यंत कमी वेतनावर त्या ठिकाणी काम करावं लागतं, नाहीतर मग धमक्या येतात, त्या ठिकाणी धाडी पडण्याचं प्रमाण वाढतं. आणि त्यामुळे आपण जरूर या विधेयकाच्या निमित्ताने या सगळ्या प्रकारामध्ये लक्ष घालावं.